9 प्लस चैनल के सभी दर्शकों को मेरा नमस्कार। आप देख रहे हैं TV9 plus. आज होने जा रहा है भारत का सबसे बड़ा भ्रष्टाचार का खुलासा। महाराष्ट्र भंडारा जिला पवनी तालुका के रेंज फॉरेस्ट ऑफिस के परिसर में जो भ्रष्टाचार हुआ उसका खुलासा आज TV9 plus के जरिए से हम करने जा रहे हैं। आइए देखते हैं ये भ्रष्टाचार का माजरा क्या है। वन परिक्षेत्रा फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची चर्चा पूर्ण तालुक्यामध्ये असताना TV9 प्लसची चमू आमची सावरला उपवन परिक्षेत्रामध्ये जेव्हा भेट दिली असता गुडेगाव बीट अंतर्गत कंपार्टमेंट नंबर 311मध्ये जे रोपवण्यासाठी जे खड्डे करण्यात आलेले आहेत ते खड्डे हजारो लाखोच्या संख्येत ह्या तालुक्यात करण्यात आलेले आहेत व जे फायर लाईन किंवा कंपाऊंड लाईनला जे आपण पोल लावतो ते RCC पोलसुद्धा इथे आणण्यात आलेले आहेत. आणि कोमल जाधव ह्या पवनी वन परिक्षेत्राच्या RFO आहेत आणि त्या नव्याने तिथे रुजू झालेले आहेत. आणि आपण बघूयात की आपल्यासोबत गुडेगाव वन समिती आणि सावरला वन समितीचे अध्यक्ष, आपलं नाव काय दादा?
रामा चौडराम भाजीपाले.
अच्छा, आपण कुठले अध्यक्ष आहात?
सावरला.
सावरला वन समितीचे अध्यक्ष रामाजी भाजीपाले आहेत. आणि गुडेगाव सुद्धा बीट जे आहे तिथले वन समितीचे अध्यक्ष, आपलं नाव काय?
प्रकाश घुसाराम.
जोरात सांगा.
प्रकाश घुसाराम गजबे.
प्रकाशजी गजबे हे गुडेगाव वन समितीचे अध्यक्ष आहेत. आणि आपण कोण आहात इथले?
रूपचंद वासुदेव जनबंधू.
रूपचंद वासुदेवजी जनबंधू हे इथल्या कर्मचाऱ्यांचे नाव आहेत.
बीट मदतीस.
अच्छा, बीट मदतनीस आहेत. आणि हे सगळे इथे चौकीदार म्हणून काम करत असतात, त्यांच्या देखरेखीतच हे गड्डे आणि हे सिमेंटचे पोल इथे आणण्यात आलेले आहेत. आपण बघूया की RCC सिमेंटचे पोल आहे त्याची स्ट्रेंथ काय आहे. वन समितीचे अध्यक्ष यांच्या साक्षीने इथे बघतोय आम्ही. हे बघा, इकडे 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 घ्या. हे बघा, हाताने हे मातीचे आहेत की सिमेंट कॉन्क्रीटचे आहेत हे कळायला मार्ग नाही. असं वाटते की मातीपासून बनवलेले आहेत आणि कोणत्या एजन्सीकडनं हा पुरवठा करण्यात आलेला आहे हे अजून निश्चित नाही. हे बघा, हा एक पोल आहे, त्या पोलला असं टाकल्याबरोबर एक काम करा गजबे सर, हाताने चढत आहे.
हातानं
आणि हे तार बघा, बघा परत करा थोडंसं, म्हणजे हाताने हा सिमेंट कॉन्क्रीटचा पोल तुटत आहे. म्हणजे कोमल जाधव यांनी फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करणाऱ्या एजन्सीकडनं हे पोल आणलेले आहेत. हीच बाब सातत्यानं इथे लक्षात येत आहे. आणि सुधीर मुनगंटीवार जे वनमंत्री आहेत त्यांनी करोडो अब्जोचा निधी पूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या कामासाठी आणि वनसंवर्धनाच्या नावावर 33 लाख वृक्ष हेच महाराष्ट्र शासनाचं लक्ष असं जो नारा दिला जातो त्या नाऱ्याला कुठेतरी मुठमाती देण्याचं काम हे कोमल जाधव अधिकारीही करत आहे. आपण आता बघूया की जे खड्डे यांनी खोदलेले आहेत ते खड्डे किती खोल आहेत.
या इकडे सर. गजबेजी, तुम्ही इथले हे आहात, तुम्ही खड्डा किती खोल खदलेला आहे ते बघा. 0.45 याची उंची आणि रुंदी असायला पाहिजे. एक मिनिट, 45 इथे ठेवा हात. एक मिनिट, 45 आहे ना साहेब?
हो.
हे घ्या, इथं एक हात ठेवा आणि तो तिथे लावा, त्या साईडने लावा, ह्या साईडने. खालून घ्या, खालून घ्या.
खालून तर बहुत कमी आहे.
नाही नाही, उंच घ्या पहिले, खोल घ्या, खोल किती आहे?
याची खोल आहे.
हा, तसं नाही, सरळ याला. एक मिनिट, एक मिनिट घ्या, लावा लावा लावा, खाली खाली लावा. हा,
34.
34. इकडे बघा, आपण बघता आहे की फक्त 0.34च याची अशी खोली आहे आणि रुंदी सुद्धा पूर्ण मापामध्ये नाही.
34
म्हणजे ह्यामध्ये आपण गड्ड्याचा आकार सुद्धा कमी केलेला आहे आणि पवनी वन परिक्षेत्रामध्ये 1 लाखाच्या वर खड्डे खोदण्याचं काम झालेलं आहे, हे निदर्शनास आलेलं आहे माहितीनुसार. आणि परत त्याच्यामध्ये एक महत्त्वाची बाब की एका दिवसामध्ये ही सुद्धा माहिती आम्हाला काम करणाऱ्या मजुरांकडून मिळाली आहे की एका दिवसामध्ये 21 रुपये काही पैसे त्या गड्ड्याचा दर आहे आणि त्यांना 16 गड्डेच खोदायचे आहेत, पण त्यांच्याकडनं 20 ते 22 गड्ड्याचं खोदकाम करून घेऊन अधिकच्या खड्ड्याचं काम कोमल जाधव ह्या अधिकारी ते पैसा लाटण्याचं काम करत आहेत आणि फार मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार इथं झाल्याचं दिसून येत आहे. आणि हा भ्रष्टाचार TV9 प्लसच्या माध्यमातून आम्ही वन मंत्र्यापर्यंत पोहोचणार, महाराष्ट्रातील संपूर्ण जनता आपल्याला पाहणार आहे. बघूयात की हा शासन आणि प्रशासन वन समितीच्या अध्यक्षाला सुद्धा विचारात घेतलं झालं नाही, त्यानंतर त्यांना विश्वासात घेऊन हे सगळं करायला पाहिजे, परंतु कोमल जाधव ह्या गेंड्याची कातडी पांघरून झोपल्याचं सोंग घेतलं असल्याचं प्रशासन ह्यावेळेस लक्षात येत आहे. कॅमेरामन मनोज चिचगरेसोबत reporter doctor Reel Dhakate, TV9 plus. Pauni one परिक्षेत्र आपण आहोत इथे सावरला क्षेत्र सहाय्यक यांच्या कार्यालयामध्ये आणि आता जिथे आम्ही उभे आहोत हे इथले बीट रक्षक आहेत, त्यांचं क्वार्टर आहे. पण असं निदर्शनास आलेलं आहे की बऱ्याच नागरिकांकडून जे वनात काम करणारे मजूर आहेत की इथले जे बीट रक्षक आहेत त्यांचं नाव आहे BF Rathod, हे कधीही मुख्यालयात राहत नाही, कारण वनसंपत्ती अशी आहे की कधीही आगीचा वनवा पेटू शकतो, कुठलाही कायदा व सुव्यवस्था बिघडवणारी किंवा एखाद्या वाघाने हमला केल्याची घटना असो. आत्ताच नांदीखेड्यामध्ये एका उईके नावाच्या 70 वर्षीय महिलेवर वाघाने हमला केला होता. अशा वेळेस त्यांना तातडीची मदत मिळावी, संपर्क साधता यावा याच्यासाठी यांचं मुख्यालयात राहणे कार्यालयीन वेळेमध्ये खूप आवश्यक आहे, कारण 24 तास यांची ड्युटी असते, कारण हे सेन्सिटिव्ह डिपार्टमेंट आहे. तरीसुद्धा BF Rathod इथे राहत नाही हे निदर्शनास आलेलं आहे. तर वरिष्ठ अधिकारी काय करतात, RFO काय करतात, हाही प्रश्नचिन्ह आहे. आपल्यासोबत आहे, तर तुमचं नाव काय आहे?
तुकडूदास वासुकुंभरे. तुकडूदास वासुकुंभरे.
तुकडूदास वातू कुंभरे आपल्यासोबत त्या क्वार्टरच्या समोर आहे. तर तुमच्याकडे कोणती जबाबदारी आहे?
बीट मदतनीस.
हां, हे बीट मदतनीस आहेत आणि हे सुद्धा इथे आहेत आणि या संपूर्ण गावातले तुमचं नाव काय आहे?
बीट मदतनीस. लोकेश वरती सावरला.
लोकेश वरटे सावरला हे सुद्धा वनमजूर आहेत, आपल्यासोबत आहेत आणि ग्रामस्थ आहेत तिथले.
ग्रामस्थ आहेत.
आणि आपलं नाव काय दादा?
मडावी.
सुरेश मडावी हे सुद्धा ग्रामस्थ आहेत. राठोड साहेब येतात का इथे?
आपला येते.
ड्युटी करतात ना, मग जातात.
जातात, पण इथे काही राहत नाही. अच्छा, तर हे होती इथली परिस्थिती. बघूयात परत ह्या पवनी परिक्षेत्रामध्ये कुठे कुठे काय काय आणखी भ्रष्टाचार लपलेला आहे. कॅमेरा पर्सन मनोज चिचगरेसोबत doctor Anil Dhakate, reporter TV9 plus. Savarla विभागाचे वनरक्षक नागपुरे यांच्याकडनं आपण माहिती घेतलीच आहे. पण ह्या गावात ज्या लोकांनी जंगलातील ते खड्डे खोदण्याचं काम केलेलं आहे, आपण त्यांना विचारू की त्यांनी एका दिवसामध्ये किती खड्डे खोदलेले आहे. दादा, तुमचं नाव काय आहे?
देवनाथ थेरे.
देवनाथ थेरे. आपण किती खड्डे एका दिवसात खोदले?
21.
21 खड्डे. हे खड्डे तुम्हाला कोणी खोदायला सांगितले?
मॅडम बाईना.
मॅडम म्हणजे कोण?
हे म्हणजे हो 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 हो.
कोमल जाधव जे RFO आहेत त्या. अच्छा, 21 खड्डे रोज खोदत होते तुम्ही?
हे रोज 21 गड्डे, 21 गड्डे रोज.
21 गड्डे झाल्याशिवाय तुम्ही जात नव्हते.
नाही.
आणि रोजी किती दिली तुम्हाला देणार आहेत?
350 म्हणला जाईना.
350 म्हटलं. दादा, तुमचं नाव काय आहे?
दिवाकर कुंबले.
दिवाकरजी कुंबले. तुम्ही मला सांगाल की तुम्ही एका दिवसात किती खड्डे खोदले?
21 खदला.
21 खोदले का तुम्ही? आणि किती?
हो.
अच्छा, 21. तुमचं नाव दादा जोरात सांगा.
किसन थेरे, किसन थेरे.
किसन थेरे. कुठे राहता तुम्ही?
सावरला.
सावरल्यामध्ये. अच्छा, तुम्ही एका दिवसात किती खड्डे खोदले?
21.
21 खड्डे.
हां.
कोणी खोदायला सांगितले?
मॅडम ना.
कोणत्या मॅडम?
हां, रेंजर.
रेंजर कल्पना जाधव मॅडम, त्यांनी सांगितलं.
हां हो.
अच्छा, ठीक आहे. दादा, तुमचं नाव काय आहे सांगाल?
गजानन देशमुख.
आपण कुठे असता?
सावरला.
सावरला. गजानन देशमुख, आपण सांगाल की आपण कामाला किती दिवस कामाला गेलात आपण?
8 दिवस.
8 दिवस गेलात. एका दिवसात किती खड्डे खोदायला सांगितले होते?
21.
कोणी सांगितले?
साहेबांनी रेंजर येणे आले होते, त्यांच्यासोबतच झाल्या होत्या चर्चा.
अच्छा, कल्पना जाधवने डायरेक्ट थेट तुम्हाला येऊन सांगितलं आणि तुम्ही
हां,
कल्पना जाधव नाही,
21 खड्डे खोदले.
भेटला.
कोमल जाधव, कोमल जाधव.
कोण? कोमल जाधव ना, RFO.
आता माहिती नाही सर त्याच्या नाव.
अच्छा, ठीक आहे. दादा, तुमचं नाव काय आहे?
लोकेश वरती.
लोकेश वरटे. तुम्ही सुद्धा सावरलेला राहताय?
हो.
अच्छा, ह्या बीटमध्ये जे खड्डे खोदण्यात आले त्या खड्ड्यामध्ये किती खड्डे खोदले तुम्ही रोज?
आम्ही रोज तर 21 गड्डे खोदला रोज.
हां.
त्याप्रमाणे 350 रुपये रोजी देऊन असे म्हणाले होते ते.
अच्छा
पण आता 2 महिने झाले, पण अजून पगार यायचे आहेत आमचे.
अच्छा, 2 महिने झाले अजून तुमचे पगार काही वन विभागाने दिले नाही.
तुमच्या रोजा नाही.
दिले नाही.
दिले नाही.
अच्छा, आणि मला हे सांगाल किती दिवस काम चाललं?
काम चाललं 8 दिवस.
8 दिवस काम चाललं. आणि किती लेबर होते अंदाजे तुमच्या माहितीनुसार?
लेबर जवळपास 60 लेबर असतील.
60-70. त्याच्यामध्ये महिला पुरुष दोघे होते.
महिला पुरुष दोघे.
अच्छा, आणि महिलांनी माती फेकण्याचं काम केलं आणि तुम्ही खोदण्याचं काम केलं.
हो. म्हणजे जोडी म्हणजे आता एका माणसाला
आता महिलांची रोजी किती सांगितली?
जोडीमध्ये.
21 तर दोन माणसाला 42 गड्डे खदायला सांगितले.
एका माणसाला 21, म्हणजे लेडीज जेंट्स, एक लेडीज आणि एक जेंट्स,
हो.
जे फेकणारा.
एक खोदणारा आणि एक माती फेकणारा. अच्छा अच्छा, दोघा मिळून म्हणजे एक महिला आणि एक पुरुष यांची जोडी बनवली
दोघा मिळून 42 खड्डे. 42 खड्डे.
हो.
आणि त्यांनी मिळून 42 खड्डे खोदले.
हो.
बेजे.
अच्छा, मग खोदण्याचं काम तर माणसाचंच आहे ना?
खोदण्याचा माणसाचा, बाई उपसाचा.
बाईनी उपसाचं काम म्हणजे दोघांनी मिळून 42 खड्डे खोदले.
42 42.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे प्रत्येक खड्ड्यावर एक पुरुष आणि एक स्त्री.
हां.
अच्छा. सावरला ग्रामवासियांकडनं आपण माहिती घेतली की ज्या वनमजुरांनी त्या खड्डे खोदण्याचं काम केलं, एक महिला व एक पुरुष अशी जोडी तयार करून त्या खड्ड्याला त्यांनी 42, त्या दोघांनी मिळून 42 खड्डे खोदायचे होते. ह्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. परंतु अजूनपर्यंत वन विभागाकडून त्यांना पगार देण्यात आलेला नाही, त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची पाळ आलेली आहे, कारण हंगामी दुसरं कामसुद्धा त्यांच्याकडे नाही. निश्चितपणानं इथे फार मोठ्या प्रमाणात अनियमितता झालेली आहे किंवा कर्तव्यात कसूर झाल्याचं शंका नाकारता येत नाही. बघूयात, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही प्रशासनापर्यंत पोहोचवणार आहोत. या मजुरांना सुद्धा न्याय मिळवून देण्याचं काम TV9 प्लसच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. Camera person Manoj Chichgare, reporter doctor Anil Dhakate, TV9 plus.